मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या एका विशेष ब्लॉगमध्ये. आज आहे 26 फेब्रुवारी 2025 आणि आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना the family टूरकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आपली गाडी तयार आहे आणि आपण निघालेलो आहे हुबळीला. तुम्ही जर पहिल्यापासून जर ब्लॉग बघत असेल तर हुबळीचं आणि आमचं काय कनेक्शन आहे हे त्याच्यात सांगितलेलं आहे, पुढेही ब्लॉगमध्ये सांगणार आहे. जाणार आहे आपण संजना आणि ज्ञानू येणार आहे का?
नाही नाही.
ओके, तर फक्त संजना मी दोघंच जाणार आहे, प्रथम सुद्धा येणार नाही. चला जाऊया, सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की हुबळीचं आपलं कनेक्शन आपण ऑलरेडी आपल्या जुन्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. हुबळीचं आपल्याकडे ऑलरेडी ब्लॉग चॅनलला अपलोडेड आहे. तरीही जे नवीन आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगतो. तर आमचं लव्ह मॅरेज आहे आणि लव्ह मॅरेज हे टिपिकल होतं आणि त्याच्या सुरुवातीच्या काळात आम्ही हुबळीमध्ये होतो एक 2-2.5 वर्ष. त्यामुळे हुबळीशी आमचा जो लळा आहे, आणि बघा सुरुवातच अशी झालेली आहे, रस्ता इथं खोदलेला आहे. हुबळीचा आमचा जो लळा आहे तो खूप चांगला आहे, जास्त आहे. हुबळीला सिद्धारूढ स्वामींचा मठ आहे. आपल्या इथं जसे श्री स्वामी समर्थ आहेत किंवा श्री गजानन महाराज आहेत, तर तिथं श्री सिद्धारूढ स्वामी आहेत. कलावती आई जे आहेत तर त्यांचे ते गुरु आहेत आणि त्यांच्या सिद्धारूढ स्वामी मठाची जत्रा महाशिवरात्रीला खूप मोठी असते. आणि आम्ही इकडं आल्यापासून म्हणजे सेटल झाल्यापासून दरवर्षी आम्ही जातोय, कधी तर एखाद्या वेळेस चुकलं असेल कोविडच्या वेळेला वगैरे. आणि त्या जत्रेला जाऊन आम्ही दर्शन घेतोय. मोस्टली आम्ही ट्रेनने जातो. खरं 2016ला एकदा आम्ही ज्यावेळेला ॲक्सेस आपली नवीन घेतलेली तर त्यावेळेला आपण एकदा गेलेलो टू व्हीलरवरून, आणि आता एन्टॉर्क घेतलं तर एन्टॉर्कवरून सुद्धा निघालेलो आहे. 240 ते 250 किलोमीटरच्या आसपास आपला प्रवास आहे. इस्लामपूर झोपलेलं आणि झोपेतून उठताना सुद्धा आपल्याला इथं दिसतंय. चला जाऊया, प्रवास कसा होतोय बघूया. चला मित्रांनो, कोल्हापूरच्या पुढे आलेलो आहे. म्हणजे गाडी कसं 70-80 70-80 मारतोय. विषय काय झालाय, ग्लोव्स घातलेले नाहीयेत. आता हे कसं विसरलं गाडी कसं माहित नाही खरं. तर मी पहिल्यांदा राईड आहे, त्यामुळं काय होतंय की ग्लोव्स असल्यामुळं थंड वाजते खूप हाताला आणि वाजून जातो हात. तर उजडायला लागले. मित्रांनो, गुड मॉर्निंग.
काही म्हणणं नाही तुम्हाला सुरुवातीला ब्लॉगच्या. तर बघा किती छान आणि मस्त वातावरण वाटतंय. आणि प्लॅन सांगायचं राहिला की प्लॅन असा आहे की अराउंड 140 किलोमीटर आहे. पहिला प्रवास बेळगावमध्ये घ्यावा असं डोक्यात आहे. तर आपण थोडंसं चहा आणि नाश्ता आपल्याला करायचा आहे. तर बघूया, उजाडलं तर लवकर. वाजलेत किती, 6:36. आणि अराउंड एक 5:45च्या आसपास घरातून मी बाहेर पडलेलो आणि कोल्हापूरच्या पुढं तर बऱ्यापैकी आपण आलेलो आहे. चलो बघू, बेळगावमध्ये भेटूया आणि तिथं आपण नाश्ता करूया. चला. तर मित्रांनो 8:30 वाजलेले आहेत बघा आणि 8:30ला आपण बरोबर इथं बेळगावमध्ये पोहोचलेलो आहे. रस्ता खरं सांगू मित्रांनो, महाराष्ट्रापर्यंत ठीक आहे, महाराष्ट्रानंतर इथं बेळगावच्या अलीकडे एक 10 किलोमीटरपर्यंत कंटिन्यू रस्त्याची कामं सुरू आहेत. आणि रस्त्याची कामं सुरू असल्यामुळं काय होत आहे की 70% प्रवास हा सर्व्हिस रोडनं होतो आणि सर्व्हिस रोड अतिशय खराब आहे. आणि त्याच्यावर कळस म्हणजे काय की प्रत्येक ठिकाणी इतके मोठे मोठे स्पीड ब्रेकर आहेत, गाडीचं शॉकअप्स बऱ्यापैकी <laughs> हे होणार असं वाटतंय. तर त्यामुळं वैताग येतो. म्हणजे प्रवासाला कसं की कंटिन्यू जर चांगला रस्ता असेल तर गाडी आपली 80-90 पळते. खरं वैताग आला. म्हणजे संजना रस्ता कसा होता?
रस्ता चालू आहे, रस्ता आधी मध्ये, त्यामुळे जरा हे झालं, थांबत थांबत
हां चला, तर आता हे बेळगावच्या अलीकडे आपण म्हणजे बेळगावला इथनं आत रस्ता जातोय बघा. परिसर कुठला आहे माहित नाही, तिथं आपण थांबलोय आणि नाश्ता घेतलेला आहे. भुका लागलेला संजना?
भुका लागलेल्या, थंडी वाजत होती.
हा, थंडी लय वाजत होती.
<laughs> थंडी लय वाजत होती, गारटलं पाक.
मला माझा हात कसा झाला असेल.
मला यांचं टेन्शन आलेलं, ह्यांना कसं वाटत असेल.
हा, एक नुसतं बोलायचं असतं, टेन्शन आलेलं.
<laughs> मग काय तर
मस्तपैकी मागं घडी घालून हाताची बसलेली.
थंडी वाजत होती, त्यामुळे हात झाकून घेतलेलं.
चला नाश्ता करूया. नाश्त्याला अगेन आपले आवडते कायमचे पोहे आणि संजनाने घेतलेली आहे पुरी भाजी.
पुरी भाजी.
भाजी कसली आहे? हा आहे, म्हणजे सांबर वगैरे नाही. चला नाश्ता करूया. अराउंड एक किती 80-101 किलोमीटरचा प्रवास अजून आपला बाकी आहे. माझ्या मते आता रस्ता चांगला असेल असं अज्युम करूया. नाश्ता करतो आणि पुढला प्रवास सुरू करूया. मित्रांनो काय झालंय, एक आपण 45 किलोमीटर पुढे आलोय बेळगावच्या. एक 20 किलोमीटर झालं आपल्याला फ्युएल अपचं इंडिकेटर आलाय.
खरं मी मगाचपासून बघतोय आपल्या बाजूला पेट्रोल पंपच नाही आहे. म्हणजे डाव्या साईडनं आपण जिकडे जातोय तिथं पेट्रोल पंप 20-25 किलोमीटर झालं मी चेक करतोय, सापडलाच नाही. आता काय करायला लागलोय की इकडच्या बाजूला एक दिसतोय, तर तिथे जाऊन फिलअप करूया. आपण घरापाशी असताना म्हणजे इस्लामपूरमध्ये फिलअप केलेलं संपूर्ण टाकी. तुम्हाला माहित आहे की टाकी 6 लिटरची आहे, तर 4 लिटर झालं संपलं, म्हणजे 2 लिटर राहिलं की याला काय होतं, म्हणजे पेट्रोल भरण्यासाठी इंडिकेटर लागतो, रिझर्व आहे याचा 2 लिटरला. तर चला म्हणजे पोचलो असतो आपण तसं धारवाडपर्यंत वगैरे गेलो असतो. तर याला कसं की इंडिकेटर दाखवला की रिस्क घ्यायची नाही, कारण याला आपले जुने कार्बोरेटर असतात असं नसतं, फ्युएल पंप असतो आणि त्यासाठी ते 2 लिटर स्पेअर ठेवणं हे गरजेचं आहे. त्यामुळं बरोबर इथं काय होतं, दरवेळेला 2 कांड्या दिसतात आणि विदिन सेकंड काय होतं, तुमच्या त्या कांड्या ब्लिंक व्हायला लागतात की फ्युएल तुमचं संपलंय म्हणून. तर चला हो का, इथं नवीन पुढं पंप एक दिसतोय, नवीन दिसतोय, तर तिथं जाऊया. टाकी आपली परत आणि फुल करूया. आता फुल करणार म्हणजे किती पेट्रोल बसणार मित्रांनो, मॅक्झिमम 4 ते 4.5 लिटर परत आणि ह्याच्यामध्ये पेट्रोल बसणार. अंदाजे आपण 160 किलोमीटर आलोय, तर त्या हिशोबानं जर ॲव्हरेज आत्ता काढायचं म्हणलं तर 40च्या आसपास आपल्याला पडले असं म्हणलं तरी चालेल. चला फ्युएल अप करून घेतो मित्रांनो, आता फुल करा, हां
फुल करायचं सर. नॉर्मल आहे, नॉर्मल आहे,
नॉर्मल घाला.
झिरो बघा. स्कॅन करा.
मित्रांनो फायनली हुबळीत आपण पोहोचलेलो आहे. वेळ बघा किती झाले, 10:31, म्हणजे 10:30 वाजलेत आणि आपण बाहेर पडलेलो 6 वाजता. ओके, 5:45 6 असं आपण धरूया. आणि यायला बरोबर आपल्याला म्हणजे जर आपण थांबलेलो तरी टाकी नाही नाश्ता करायला हा अर्धा तास वेळ आपण गेला.
बरोबर आपण 4 तासात हुबळीमध्ये पोहोचलेलो आहे. चला तर मित्रांनो, आलेलो आहे आपण मठापाशी. ॲक्च्युली बघा इथं रूम तुम्हाला दिसते, प्रायव्हेट रूम आहे. मठापाशी आपण गेलो, खरं मठापाशी कुठल्याही रूम अवेलेबल त्यांच्या भक्तनिवासच्या नव्हत्या. मठाच्या समोर अगदी 2च लॉज आहेत मित्रांनो. त्यातला एक लॉज आम्ही बघितला, तिथं नॉन AC room म्हणजे रूम नव्हतीच ती, एकदम असं म्हणजे एक बेड होय ना संजना, एक बेड होता आणि संडास बाथरूम अटॅच होतं, खरं खूप छोटं होतं, म्हणजे माझ्या मते 7 बाय 10 टाईप वगैरे असं होतं.
होय, एक बेड होता फक्त.
दुसरा जो लॉज होता तर त्या लॉजमध्ये AC एकच रूम अवेलेबल होती आणि ती आम्ही घेतलेली आहे. बघा आता याचे नॉर्मल चार्जेस तसे 1500 असतात, खरं जत्रा आहे आणि संपूर्ण रश आहे, त्यामुळे आपल्याला हा देताना त्यांनी 2000 रुपये दिलेला आहे. पर्याय नाही आहे मित्रांनो, मी दरवेळेला म्हणतो सेव्हिंग करा, खरं पर्याय नाही आहे, त्यामुळे आपण हे घेतलेलं आहे. फ्रेश झालेलो आहे, आंघोळ आपण सकाळी केलेली खरं इथं आणि परत आणि फ्रेश झालो आहे आपण. आता जायचं आहे दर्शन घ्यायला. बघा मी तुम्हाला दाखवतो आता बाहेर जाऊन की कुठं ॲक्च्युली मंदिर आहे आणि आपला लॉज कुठं आहे, तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. तर बघा हा सगळा परिसर आहे मंदिराचा, हा आहे मेन रस्ता आणि पुढं जे दिसतंय तुम्हाला तर तिथं आहे मेन मंदिर. वाजलेले आहेत आत्ता 11:30 11:45 वाजलेत, त्यामुळं ऊन असल्यामुळे थोडीशी गर्दी आता कमी वाटते. तर ज्यावेळेला संध्याकाळी तुम्ही हा परिसर बघाल तर त्यावेळेला तुम्हाला अंदाज येईल. बघा हा संपूर्ण मेन रोड आहे, आपल्या हुबळीच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेला. आपली बाईक इथं पाठीमागं लावलेली आहे. आता त्यांना आपण रिक्वेस्ट करून काय करूया मित्रांनो, बाईक आत लावता येते का याचा प्रयत्न करूया. बऱ्यापैकी बॅरिकेटिंग केलंय तरी सुद्धा लोक असं आत गाड्या वगैरे घेऊन येत आहेत. आपण सुद्धा तसंच थोडंसं शॉर्टकटनं आत गाडी घेऊन आलेलो आहे. चला जाऊया, आधी गाडी लावूया आणि मग दर्शनाला जाऊया. चला तर मित्रांनो गाडी लावून खाली आलोय. बघा हे आहे मंदिर आणि मंदिराच्या अगदी समोर इथं आपण लॉज घेतलेला आहे. लॉज म्हणजे लॉजमध्ये रूम घेतलेली आहे. लॉजचं नाव आहे श्री कामाक्षी लॉज, श्री कामाक्षी लॉज. तर चला आता जाऊया, दर्शन घेऊया. संजना रेडी आहे बघा आमची. संजना
होय रे, आता दर्शन घ्यायचं चला मित्रांनो,
खुश आहे का? आवाज थोडासा मोठ्यानं बोलावा लागेल कारण गर्दी खूप आहे. बघा
गर्दी भरपूर आहे.
चला जाऊया आणि दर्शन घेऊया.
चला तर मित्रांनो, आम्ही लाईन मध्ये थांबलोय. खरंच सगळ्यात आधी तुम्हाला पुढचं दृश्य दाखवतो. त्याच्यामध्ये गुरु आणि शिष्य अशी पालखी निघाले बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. हो का मित्रांनो, आता ही पालखी फिरवायला सगळीकडे त्यांनी आणि खूप छान असं भक्तिमय वातावरण आहे. आणि इथं मराठी कुणाला येत नाही म्हणून एक सिक्रेट सांगतो, आम्ही आणि कंडवले लाईन मध्ये आम्ही मध्येच बसलोय.
बघा लाईन कुठनं सुरू झाल्या, पाक तिकंड लांब अशी सुरू आहे.
सुरू आहे तिकडनं पाक लांब अशी. तर आम्ही काय केलं माहितीये का, मधीच असं गेलोय
तर ही कायम गोळ करत असते बघ.
काय मग करत असतं मित्रांनो, तेवढीच मज्जा असत्या.
म्हणजे अराउंड किती म्हणजे 100 जर लाईन धरली तर ही 30व्या 40व्या लोकेशनला शिरल्या. ते आता ही असं पाठीमागं जाऊन गोल फिरून परत तिकड मंदिर तिकडं ऍक्च्युली मेन.
शिरलेलं आहे तिकडं आहे, त्या साईडला आहे मंदिर मेन आणि शिष्यांचं मंदिर आहे मित्रांनो. चला तर आता बघूया, लाईन मध्ये राहिलोय. खरं इथलं एक विशेष काय आहे की इथं जे आपलं देव आहे तिथं आपले जसं विठ्ठल रुक्मिणीला जसं दर्शन होतं पायाला हात लावून, तसं तिथं सिद्धारूढ स्वामींच्या जी समाधी आहे त्या समाधीला पूर्ण राऊंड करून आणि हात लावून दर्शन होतंय. त्यामुळं खरोखर खूप छान वाटतंय आम्हाला. चला तर आता बघूया दर्शन कधी होतंय.
मधीच शिरले बघा आम्ही,
<laughs> टोल्या
मधी शिरल्याशिवाय याला काही जमत नाही. हळू ते खरं काय झालं, स्वामींनी पालखी आणली सिद्धारूढ स्वामींची, आणि ते पालखी आल्यामुळं मधली ही लाईन सगळी विस्कटली आणि मधली लाईन विस्कटल्यामुळं मधी शिरायला आपल्याला जागा मिळाली होय ना.
चला असू दे, देव पावतोय. स्वामींनी आणली बरं का, स्वामीमुळे झालं. हा असू दे मित्रांनो, चला
जे सिद्धारूढ स्वामींनी आम्हाला जागा करून दिली.
दिलेले आहे स्वामींना आमची काळजी आहे. चला आता बघूया दर्शन कधी होते. चला तर मित्रांनो, आपण आता लाईन मध्ये थांबलोय. लाईन आपल्याला दर्शन व्हायला 1 तास लागेल. तोपर्यंत मी तुम्हाला जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी व्हिडिओ पहिला बघितलेला नसेल त्यांच्यासाठी इथल्या आपल्या सिद्धारूढ स्वामींबद्दल थोडीशी माहिती सांगतो.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
मी चरित्र वाचलेलं आहे इथलं, ज्ञानाच्या वेळेस वाचलेलं आहे संपूर्ण. जसं की आपल्या महाराष्ट्रात स्वामी समर्थ गजानन महाराज झाले, तसेच हे संत आहेत की त्या काळात 1900 साली तिथं झालेले आहेत. इथल्या गावकऱ्यांची जशी आपण तुम्ही जर पोथी वाचली असेल गजानन महाराजांची किंवा स्वामी समर्थांची, सेम तशी बऱ्यापैकी आख्यायिका आहे. खूप छान इंटरेस्टिंग आहे आणि पूर्ण भक्तिमय वातावरण आहे. असं मानलं जातं की या देवाचं कसं आहे माहितीये का, इथल्या गावकऱ्यांनी इथल्या लोकांनी त्यांना खूप त्रास दिला होता, खूप छळलं होतं त्यांना. त्यामुळे सिद्धार्थ स्वामी ह्या गावकऱ्यांवर नाराज होते. खरं जे बाहेरून येतात भक्त लोक, म्हणजे जसं की आम्ही इथून बाहेरून आलो होतो, इथं राहिलो होतो, खरं देवाची कृपा आमच्यावर नेहमी म्हणजे नेहमी आहे, आतापर्यंत आहे मित्रांनो. त्यामुळे आम्हाला त्याबद्दल खूप अशी म्हणजे काय आपुलकी वाटते, ओढ वाटते देवाबद्दल. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येतो. तर असे हे देव म्हणतात पाहुण्यांना पावणारे देव, असे आमचे सिद्धारूढ स्वामी आहेत मित्रांनो. तर अहो तुम्ही काय सांगणार?
काय सांगितलं ना तेच आपल्या स्वामी समर्थ गजानन महाराजांसारखं आहे.
<laughs> तेच
महत्वाचं काय की प्रथम आम्हाला आपण म्हणतो ना नवस केला आणि मुलगा झाला मुलगी झाली, तर प्रथम सुद्धा आम्हाला इथं आल्यानंतर नवस केल्यानंतरच झालेला.
नवस केला आहे,
आणि ज्ञाना सुद्धा म्हणजे 10 वर्षानंतर आम्ही इथं आलेलो आणि बरोबर इथं आल्यानंतर आम्ही दुसऱ्या महिन्यात ज्ञाना राहिली, म्हणजे
बरोबर आहे. लगेच राहिली. आणि मी नुसतं इच्छा व्यक्त केलेली महाराजांना की आता सगळं आहे मला, मुलगा आहे, नवरा इंजिनियर आहे, सगळं सेटल झालंय, आता फक्त मला एक मुलगी दे.
मुलगी व्हावी. हा
आणि तेही स्वप्न स्वामींनी पूर्ण केलंय. त्यामुळं स्वामींचं काय म्हणतात आपण आभार कसं मानू, खरं खूप भारी आहे. सगळ्या इच्छा अपेक्षा इथं पूर्ण होतात आमच्या, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय. चला तर आता बघूया, हो काय एवढी लाईन आहे, अजून एक तासभर तरी लागेल. चला तर आता भेटूया दर्शन झाल्यावर.
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. अक्षरशः 1.5 तास लागला दर्शनाला. गर्दी खूप आहे, दंगा सुद्धा खूप आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओ करता आला नाही. आता जेवायला जायचं आहे. बघा, 3 मंदिर आहेत इथं सिद्धारूढ स्वामीचं, गुरुनाथरूढ म्हणजे त्यांचे जे शिष्य होते त्यांचं, आणि हे सुद्धा सिद्धारूढ स्वामींचंच मंदिर आहे. इथं ते बसायचे ज्यावेळेला आयातीत होते त्यावेळेला त्यांचा दरबार इथं भरायचा. तर हे 3 मंदिर, तिन्ही मंदिराचं दर्शन आपलं झालेलं आहे. आता काय झालं, यावर्षी यांनी इथं जे निरूपण वगैरे कीर्तन वगैरे यांचं इथलं होतं ते ह्या मंदिरात होतं, जिथं सिद्धारूढ स्वामी आपले बसायचे त्या मंदिरात. खरं तिथं न होता यावेळेला काय केलं यांनी, बाहेर मांडव घालून इथं ते घेत आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, महाप्रसाद घ्यायला म्हणजे जेवायला जायचं आहे, कारण भुका खूप लागलेल्या, त्यामुळे आम्ही माझा फेवरेट आयटम इथला गिरमीट म्हणजे इथली भेळ खायला घेतलेली आहे. आता चला तिथं जातो आणि महाप्रसाद तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो बघा, प्रसाद घेतलेला आहे आपण. खीर आहे, माझ्या मते आपला जो मोठा घर असतो त्याची खीर आहे ती. भात, वांग्याची भाजी आणि सांबर. सगळे इथं असंच खातात. तुम्ही म्हणशीला मित्रांनो वाट्या पाहिजेत, हे पाहिजे, असं नाही आहे सिस्टम इथं. इथं असं वरपून खाण्याची पद्धत आहे. म्हणजे उपासात्मक बोलत नाही मी, खरं वरपून हातानं वरपून खायचं किंवा ते प्यायचं, ताट उचलून हात तोंडाला वगैरे लावायचं, अशी सिस्टम आहे. प्रसाद टेस्टला खूप छान असतो मित्रांनो. चला आता प्रसाद घेतो आम्ही. चला तर मित्रांनो 2:30 वाजलेत, आता जेवण सुद्धा झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे महत्वाचं सगळ्यात. आता काय करणार आहे पुढचा प्लॅन की थोडंसं रूमवर जाणार, थोडीशी रेस्ट घेणार, कारण रात्री झोपायला वेळ झालेला, सकाळी आपण लवकर बाहेर पडलेलो, त्यामुळे थोडीशी रेस्ट घ्यायची आहे. 4 वाजता परत आणि आपण बाहेर यायचं. आणि एक 2-3 ठिकाण आहेत हुबळीत जिथं आम्हाला भेटावं असं वाटतं, जिथं आम्ही राहिलेलो किंवा जिथं आम्ही काम केलेलं, तर तिथल्या लोकांना आम्ही भेटून येतो दरवेळेला आल्यानंतर, त्यांनाही खूप छान वाटतं. तर त्या सगळ्या ठिकाणी जायचं. चला आता रूमवर जातो आणि थोडीशी रेस्ट घेतो.
चला तर मित्रांनो, खूप छान अशी झोप घेतलेली आम्ही रूमवर. 5 वाजलेले आहेत आता. तर आता जसं की तुम्हाला म्हटलं की आम्ही चाललेलो आहे जिथं आम्ही राहिलेलो, तर तिथं लोकांना भेटायला चाललोय. ती लोक अजून सुद्धा आमची वाट पाहतात खरं तर, की आला तुम्ही आणि ओळख ठेवतात अजून सुद्धा, त्यामुळे जायला खूप छान वाटतं. चला तर निघालोय बघा आपण. तर ह्या सगळ्या ज्या जे दिसतंय तुम्हाला हे सगळं ओळखीचं आहे आमच्या गल्लोगल्ली, होय ना हो?
तिथनं चालत जायचं आम्ही कामाला.
कामाला जात होतो, त्यामुळं एकदम वेगळं फिलिंग येतंय मित्रांनो. खूप ते कष्टाचे दिवस होते, चालत जात होतो फॅक्टरीमध्ये, एक अर्धा पाऊण तास लागत होता चालत जायला. खरं त्यातूनच घडलोय आणि एवढं मोठं झालंय, त्यामुळं त्या गोष्टी विसरायच्या नाही, जुन्या गोष्टी विसरायच्या नाही. तसंच आमचं काहीच आहे, त्यामुळे इथं खूप आमचं भावनिक अटॅचमेंट आहे मित्रांनो. चला तर तुम्हाला पण दाखवतो आम्ही आता कुठं राहिलेलं ते ठिकाण दाखवतो. चला
चला मित्रांनो, थोडंसं ग्लिम्स दाखवणार आहे, सगळं दाखवणार नाही, कारण पहिल्यांदा ब्लॉग बघितले असतील हुबळीचे. आम्ही प्रॉमिस केलं आहे की ज्या वेळेला 10,000 सबस्क्रायबर होईल, आमची संपूर्ण स्टोरी, आम्ही जसं जगलो, आम्ही कसं पळून आलो, शब्द वापरतोय मी, थोडंसं अवॉइड करा, आणि कसं राहिलो, कसं आम्ही स्पेंड केले ते दिवस, सगळं दाखवणार आहे 10,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर. तर आत्ता ग्लिम्स दाखवतो की आम्ही कुठल्या खोलीत राहत होतो. संजना,
तर हे बघा मित्रांनो, ही जी खोली दिसत्या ही खोलीशी आमचा खूप खूप नातं आहे. तिथं जो कट्टा दिसतो तिथं आम्ही बसायचं आणि ह्या खोलीत आम्ही राहत होतो मित्रांनो. तर ही म्हणजे बघा की अजून सुद्धा स्वप्नात येते ही घर आम्हाला. या घरात गेलोय ना आम्ही, अजून राहिलोय, अशी ही अटॅचमेंट आणि ही घर बघून घ्या. चला मित्रांनो, संपूर्ण मध्ये दाखवायचंय
चला हे सगळं डिटेलमध्ये आफ्टर 10,000 सबस्क्रायबर एक tour असेल की जे सांगेल की खरोखरचं सैराट कसं होतं.
झाल्यानंतर. चला
चला मित्रांनो, आलेलो आहे मंडईत, की ज्या मंडईतनं आम्ही आमची मंडई करायचो, भाजीपाला, आमचं जे काही किराणा सामान वगैरे ते घ्यायचो. आणि ते घेतल्यानंतर एक आमचा कंपल्सरी स्पॉट म्हणजे इथं भजी खायचे.
हा भजी खायचं, भजी खायचं.
तर इथं त्यावेळेला भजी कितीला मिळायचे संजना? 3 रुपयाला 50 ग्रॅम भजी त्यावेळेला मिळायची. 2006ची गोष्ट सांगतो. आता किती रुपयाला मिळाले?
20 रुपये
हे 20 रुपयाचे 100 ग्रॅमच्या आसपास, 100 ग्रॅमच्या आसपास, म्हणजे आता 10 रुपयाला झाले.
100 ग्रॅम.
खरं टेस्ट खतरनाक असते. आम्ही दरवेळेला इथं भजी खाल्ल्याशिवाय बाजार करायला आलोय, मंडई करायला आलोय, भजी न खाता गेलोय असं झालेलं नाही.
नाही
त्यावेळेला अक्षरशः छोटे छोटे भजी, म्हणजे डाळवडा वगैरे आपण म्हणतो ना, बटाटे वडा नाही, बटाट्याच्या भजी 1 रुपयाला मिळायचं, डाळ वडा 1 रुपयाला मिळायचा.
बटाटे वडा, बटाट्याची भजी, बटाट्याची भजी
म्हणजे अशी सगळी पद्धत होती त्यावेळेला. दिवस ते गेले, खरं आठवणी राहिले.
राहिल्यात.
त्याच आठवणी आम्ही ताज्या करण्याचा प्रयत्न करतोय. खातोय कांदा भजी, तुम्ही सुद्धा खायला या. चला मित्रांनो, दुसरा नॉस्टॅल्जिया आमचा तो म्हणजे इथंच बाजारात असलेलं हे हॉटेल, नाव मला माहीत नाहीये, इथं सुद्धा लिहिलेलं नाहीये,
तो का इकडे माग येतंय का
शिवप्रसाद हॉटेल. बघा, कम्पेअर करा, तुम्ही सर्च करा, शिवप्रसाद हॉटेल आहे.
बघा बघा मित्रांनो, बघा. हा
तर त्या शिवप्रसाद हॉटेलमधला डोसा नाही, आपल्याला आवडतं ते म्हणजे सांबर.
सांबर, सांबर प्रेम आहे बघा ही व्यक्ती.
इतकं सांबर मला इथलं आवडायचं. आणि दर रविवारी 7 रुपयाचं, किती रुपयाचं?
7
7 रुपयाचं सांबर मी पार्सल न्यायचो इथलं आणि दिवसभर खायचो. ओके, कधीच सांगतोय, 2006चं. तर बेस्ट सांबर इथलं मला इतकं आवडतं,
बघा तीच चव आहे का.
तीच चव आहे. आला कधी तर मला येणार असला तर विचारा, मी तुम्हाला लोकेशन सांगेन कुठं आहे. आता खाऊन घेतोय, चला चला मित्रांनो, मंदिर परिसरात येऊन बसलेलो आहेत.
चला
वाजलेले आहेत बघा किती, 9 वाजून 21 मिनिटं झालेली आहेत.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमची छोटीशी राईड दिसली. motovlogger आम्ही नाही आहे, त्यामुळे ती राईडमध्ये काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या. आपण इथं आलो, रूम घेतली, स्वामींचं दर्शन घेतलं आपल्या सिद्धारूढ स्वामींचं, आणि मग then महाप्रसाद वगैरे घेतला आणि इथल्या लोकांना भेटलो. आजचा आपला छोटासा ब्लॉग होता मित्रांनो. माइट बी अजून फिक्स नाही आहे, माइट बी उद्या राहायचं इथं का नाही राहायचं हे माहीत नाही, त्यामुळं उद्याचा ब्लॉग माइट बी आपला इथला जातानाचा असेल रिटर्नचा. आणि जर राहिलो तर इथं जो रथ असतो, रथयात्रा असते मित्रांनो, तर ती रथयात्रा तुम्हाला सगळी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सिद्धारूढ स्वामी आणि हुबळी या सिरीज मधला कसला भारी ओरडतात माणसं इथं, खरं ठीक आहे सोडा. सिद्धारूढ स्वामी आणि हुबळी याचं संपूर्ण एक प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अपलोड आहे मित्रांनो. इथली सगळी माहिती दिलेली आहे, इथल्या सोयी सुविधा, स्वामींचं महात्म्य संपूर्ण इथल्या दाखवलेलं सुद्धा आहे आणि सांगितलेलं सुद्धा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून जर पाहावंसं वाटत असेल, स्वामी समर्थ आपले गजानन महाराज जसे आहेत तसंच यांचं महात्म्य आहे. आणि महत्वाचं अजून एक काय आहे, कसलं भारी बोलतायत. दुसरं महात्म्य काय आहे की बाहेरच्या लोकांना हे चांगल्या प्रकारे पावतात, तर तुम्ही कन्सिडर करू शकता या रूटनं जर जाणार असला तर हुबळीला या, दर्शन घ्या. मी आता तुम्हाला महाशिवरात्रीचं इथं जागरण असतं आणि त्या जागरणासाठी किती गर्दी झाली ते सगळं दाखवतो. हा ब्लॉग इथंच एंड करूया आपण गर्दी दाखवण्यावरून. तो हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला सांगा. गुजरात सिरीजचे जर ब्लॉग बघितले नसतील तर नक्की पहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, जय हिंद, जय महाराष्ट्र.